नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कितीही हुशार असला तरी, कितीही कष्ट घेतले तरी, कितीही प्रतिभावान असला तरी पण जर लोकांना तुमच्या गुणवत्तेबद्दल, तुमच्या यशाबद्दल, तुमच्या योग्यता आणि आत्मविश्वासाबद्दल माहितीच नसेल तर ते तुम्हाला ओळखणार तरी कसे? असा प्रश्न नाही की तुम्ही जीनियस आहात की नाही. प्रश्न असा आहे की लोकांना तुमच्या जीनियसपणाची कल्पना आहे का? डॉक्टर UjjwalPatni यांच्या जीत की हार व्हा तय्यार या प्रेरणादायी पुस्तकात त्यांनी सांगितलं आहे की स्वतःचं मार्केटिंग करणं ही आत्मप्रशंसा नव्हे, तर ती आहे स्वतःचा आदर करायची आणि जगापुढे स्वतःला सादर करण्याची कला. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वतःचं ब्रँडिंग कसं करायचं, बायोडाटा, पोर्टफोलिओ, परिचय, छायाचित्र यांचं तुमच्या यशामध्ये महत्त्व आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःची किंमत लोकांना पटवून देणं हे संधी साधणं आहे की चमचेगिरी आहे. मग चला स्वतःचं यश जगापर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करूया. बना स्वतःचा ब्रँड आणि जिंका हे सर्व जग. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयाला. स्वतःचं मार्केटिंग करा. तुम्ही स्वतःचा आदर करीत नाही तोपर्यंत लोकही तुमचा आदर करणार नाहीत. तुम्हाला स्वतः स्वतःची किंमत वाटेपर्यंत लोकांनाही तुमची किंमत वाटणार नाही. तुम्ही स्वतः स्वतःची प्रतिमा ओळखेपर्यंत लोकही तुमची प्रतिभा ओळखणार नाहीत. तर प्रसार माध्यमांच्या सध्याच्या युगात यशस्वी होण्यात मार्केटिंगचा देखील मोठा वाटा आहे. तुम्ही स्वतःला आणि स्वतःच्या प्रतिभेला कोणत्या प्रकारे सादर करता हे आजच्या युगात अत्यंत महत्त्वाचे बनलेले आहे. काही लोक म्हणतात की तुमच्यात योग्यता आणि प्रतिभा असेल तर एक ना एक दिवस नक्कीच ती ओळखली जाईल. हा एक मोठाच विचार नक्कीच आहे, परंतु सध्याच्या युगात प्रत्येकाची प्रतिभा आपोआप ओळखली जाईल हे शक्य होत नाही. लाखो लोकांकडे प्रतिभा आहे, परंतु मोजकेच लोक शिखरावर जागा मिळवतात. तुम्ही सादर करणार नाही, प्रदर्शित करणार नाही, तर तुमची प्रतिभा आणि गुण आतल्या आत दबलेले राहून जातील. चमत्कारिक गतीने शिखरावर जाणारे आणि आपल्या समवयस्क लोकांना खूप मागे टाकणारे अनेक लोक आपण पाहू शकतो. हे लोक आपल्या विशिष्ट गुणांसोबत जिंकण्याचा कॉमन सेन्स म्हणजेच साधी गोष्ट देखील वापरतात. माझा विश्वास आहे की यश मिळवण्यासाठी जीनियस असण्यापेक्षाही कॉमन सेन्स असणे खूप महत्त्वाचे आहे. आपण एक यशस्वी गायक बनणार असाल तर तुम्हाला तुमचे चमकदार परिचयपत्र, प्रशस्तीपत्र, विशिष्ट छायाचित्र आणि तुमच्या गाण्याच्या ध्वनिफिती किंवा कॅसेट्स विविध संगीत कंपन्या आणि दिग्दर्शकांना पाठवावे लागतील. स्वतःची मार्केटिंग करावी लागेल. मार्केटिंग केल्याशिवाय घरबसल्या तुमची प्रतिभा ओळखली जाईल असे तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचे आहे. तुम्ही खूपच सुंदर दिसता आणि हिरोईन बनण्याची किंवा मॉडेलिंग करण्याची इच्छाही आहे. हे कसे करावे हे आपण सध्या उदाहरण म्हणून दोन पद्धतींनी पाहूया. मुंबईला जाऊन रेस्टॉरंट, शॉपिंग मॉल आणि क्लब्समध्ये फिरत राहा, जेणेकरून दिग्दर्शक किंवा छायाचित्रकार तुम्हाला पाहून संधी पुढे करतील. परंतु यात एक अडचण आहे. आपली नायिका बनण्याची इच्छा असेल, परंतु दिग्दर्शकाने तुम्हाला पाहीपर्यंत तुमचे वय चरित्र नायिकेची भूमिका करण्यायोग्य होईल. दुसरी एक पद्धत अशी की तुम्ही स्वतःचा एक सर्वोत्तम पोर्टफोलिओ तयार करा आणि विविध जाहिरात कंपन्यांकडे पाठवून द्या, किंवा तुम्ही मिस इंडिया यासारख्या स्पर्धेत भाग घेऊन प्रकाश झोतात या. सुरुवातीला स्वतःच्या प्रतिभेचा भोंगा स्वतःच वाजवावा लागतो, स्वतःची प्रशंसा स्वतः करावी लागते आणि स्वतःची मार्केटिंग करणे लाज वाटण्याची गोष्ट नाही. नोकरीसाठी पाठवलेला एका उमेदवाराचा बायोडाटा मला आठवतो. त्यांनी लिहिले होते, मी एक असामान्य व्यक्ती असून तुमच्या कंपनीतील पहिल्याच दिवसापासून तुमचे लाखो रुपये वाचू शकतो आणि 1 रुपया खर्च न करता तुम्हाला 10% अतिरिक्त कर्मचारी देऊ शकतो. मुलाखत होण्यापूर्वीच मुलाखत घेणाऱ्या अधिकाऱ्यांच्या तोंडी त्याचे नाव होते. कोणी त्याला मूर्ख म्हणत होते, कोणी साहसी, तर कोणी असामान्य म्हणत होते. पण त्याचे बोलणे प्रत्येकाला ऐकायचे होते. सर्वांचे लक्ष आकर्षित करण्यात तो यशस्वी झाला होता. मुलाखतीत पहिलाच प्रश्न त्याला विचारण्यात आला, बायोडाटामध्ये तुम्ही जे लिहिले ते खरे आहे काय? त्याने उत्तर दिले, होय, ते खरे आहे. मुलाखत मंडळाने विचारले, ते कसे खरे आहे? तो म्हणाला, महोदय, नोकरीसाठी अर्ज करण्यापूर्वीच मी तुमची कंपनी आणि कामाची पद्धत तसेच कर्मचाऱ्यांच्या वागणुकीचा अभ्यास केला आहे. यात मला असे आढळून आले आहे की तुमचे सुमारे 100 कर्मचारी अर्धा तास उशिराने येतात आणि अर्धा तास आधीच निघून घरी जातात. तुम्ही वर्षभरात 36,500 तासांचा पगार फुकट वाटत आहात. तुमच्या संस्थेत कामाचा वेळ 8 ते 10 तासांचा आहे असे मानले तर तुमचे 100 कर्मचारी दररोज 1 तास उशिराने येणे आणि जाण्यामुळे 10% वेळ वाया घालवितात. सर्वांनी वेळेवर येणे अनिवार्य केले तर 36,500 तासांचा फुकट पगार वाचेल आणि 10% कामाचे तास वाढतील. त्या उमेदवाराने सर्वांच्या मनात स्वतःची जागा तयार केली आणि त्याची निवडही झाली. तुम्ही स्वतःला विशिष्ट दिसण्याचा आणि प्रतिभावान म्हणून घेण्याचा प्रयत्न करा. लोकांशी भेटा, त्यांच्यावर प्रभाव पाडा, वृत्तपत्रात लिहू लागा, कॉलममध्ये चमका, करता येईल तेवढे सर्व करा, परंतु गर्दीपेक्षा वेगळे दिसायला लागा. तुम्ही स्वतःची मार्केटिंग करू लागताच लोक तुम्हाला संधीसाधू, अति महत्त्वाकांक्षी, अतिशहाणा, चमचा अशी अनेक नावे ठेवतील. त्यांची पर्वा करू नका, कारण थोड्याच दिवसात त्यांच्या तोंडी एकच शब्द असेल, तो म्हणजे यशस्वी. स्वतःला धैर्याने सादर करा, चांगले कपडे परिधान करा, श्रेष्ठ दिसू लागा. तुमच्या बाहेरील रूपावर लक्ष द्या. व्यक्तिमत्वच सकारात्मक पहिला प्रभाव म्हणजेच फर्स्ट इम्प्रेशन तयार करते. स्वतःच्या गुणांना मूर्तरूप द्या, स्वतःची प्रतिभा समोर ठेवा. कोण काय म्हणेल त्याचा विचार करू नका. मित्रांनो, माणसाचा सर्वात वाईट आविष्कार कोणता? किंतु, परंतु, असे झाले तर, तसे झाले तर, कठीण आणि अशक्य हे शब्द आहेत. त्यापेक्षाही जास्त दुर्दैवाची गोष्ट अशी की हेच शब्द जगात सर्वात जास्त प्रचलित आहेत, असे डॉक्टर UjjwalPatni आपल्या पुस्तकात नमूद करतात. मित्रांनो, या जगात जिंकण्याचा कॉमन सेन्स एकच आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःचं ब्रँडिंग करणं शिका.
जर तुम्ही स्वतःची किंमत ओळखली नाही तर दुसरं कोणीही ओळखणार नाही. जर तुम्ही स्वतःचं कौतुक करत नसाल तर कोणीही ते करणार नाही. आणि जर तुम्ही स्वतःची प्रतिभा जगासमोर मांडली नाही तर ती वाया जाईल. मित्रांनो, यासाठीच तुमच्यासाठी विविध प्रकारच्या योजना आम्ही आणलेल्या आहेत. तुम्हाला जर गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक उत्कृष्ट यूट्यूबर बनायचं असेल तरीसुद्धा संपर्क करू शकता. तुम्हाला सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, संपर्क क्रमांकसुद्धा मिळून जाईल. मित्रांनो, डॉक्टर UjjwalPatni म्हणतात, लोक तुम्हाला तितकंच महत्त्व देतील जितकं तुम्ही स्वतःला देता. म्हणूनच बायोडाटा असो, पोर्टफोलिओ असो, छायाचित्र असो किंवा तुमचा आत्मपरिचय असो, हे सगळं म्हणजे स्वतःचं मार्केटिंग आहे, चमचेगिरी नाही. तुमच्या यशात जग सहभागी व्हावं असं वाटतंय ना, तर आधी स्वतःचं नाव, काम आणि आत्मविश्वास लोकांपर्यंत पोहोचवा. स्वतःला लपू नका, जगासमोर उभे राहा आणि जिंकून दाखवा. कारण यशस्वी होणं कठीण नाही, अशक्य तर अजिबात नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःच ब्रँड बना. धन्यवाद. पुढील प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.